दारी उभा मी आई कधीचा गांजून गेलो पार. सांग भवानी तुझ विन आम्हा कोण असे आधार. दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया, दारू घडबया आता दारू घडबया.
दार उघड बये दार उघड असा नारा शिवसेना उबाठा गट प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दिलाय आणि तिथूनच मग लोकसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. उद्धव ठाकरे यांनी नाशिकमध्ये झालेल्या उबाठा गटाच्या राज्यव्यापी मेळाव्यात दार उघड बये दार उघडची विनवणी केली आहे.
तुळजा नावाची जगदंबा, तुळजा नावाची जगदंबा, आई दिसती ग मुळरंभा, आई दिसती ग मुळरंभा, तुळजा नावाची जगदंबा दिसती ग मुळरंभा, नावाची जगदंबा, आई दिसती ग मुळरंभा. दारुगड बया ग दारुगड बया, दारुगड बया दार आई दारुगड, आई भवानी दारुगड, हे कुलस्वामिनी दारुगड, हे जगदंबे दारुगड, हे माहूर लक्ष्मी दारुगड, आई भवानी दारुगड, दारुगड आई दारुगड.
हा गोंधळ आता आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घालायचा आहे. आणि महाराष्ट्राची जी भवानी आहे तिला मी आज साद घालतोय की बये दार उघड. कारण ज्या ज्या वेळेला धर्मावरती अधर्माचं संकट आलेलं आहे त्यावेळेला श्रीकृष्ण आहेत, भगवान श्रीकृष्ण, भगवान श्रीराम आणि आमची आई भवानी हिने वेगवेगळे अवतार धारण करून त्या राक्षसांचा वध केलेला आहे. तीच वेळ आता आलेली आहे.
उद्धव ठाकरेंनी नाशिकमध्ये अंबाबाईला हे साकडं का घातलं? नाशिक तर रामाची भूमी, मग इथं अंबाबाईला साकडं का घालण्यात आलंय, असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आम्ही सांगतोय या आर्त हाकेमागचं रहस्य. शिवकालीन संदर्भातही दार उघड बये दार उघडचा संदर्भ आढळतो. महाराष्ट्र जेव्हा सुलतानी संकटांनी होरपळला होता तेव्हा मंदिरं पाडली जात होती. प्रत्यक्ष देवादिकांनाही उद्या आपली पूजा अर्चा याच स्थानावर होईल का, आपले हे स्थान अबाधित राहील का याची शाश्वती नव्हती. तेव्हा आदिमायेच्या बंद दरवाजासमोर जिजाऊंनी अक्षरशः स्वराज्य याग मांडला. दार उघड बये दार उघडचं साकडं घातलं.
उघड बया दार उघड.
दार उघड, दार उघड, दार उघड.
सर्वस्व गमावलेल्या लेकी सुना, तोंडचा घास गमावलेले अखंड जुलूम सोसत असलेली रयत, स्वतःच्या सर्व भावंडांची आदिलशहाने केलेली हत्या, या साऱ्यातून जिजाऊंची आतडे पिळवटून निघत होते. या आत्मक्लेशातून त्यांनी स्वराज्याचा यज्ञ अधिक प्रज्वलित केला. शिवाई देवीचा धगधगता अंश जिजाऊंच्या उदरात वाढत होता. स्वराज्य यागात अखंड तप्त समिधा अर्पण होत होत्या. अखंड घोष सुरू होता. दार उघड बये दार उघडचं साकडं घातलं जात होतं.
उघड बया, दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड.
अशा या भावभावनांच्या कल्लोळात आदिशक्तीनं दरवाजा उघडला. शिवाईच्या गडावर शिवरायांचा जन्म झाला. संपूर्ण सह्याद्री थरारली आणि शिवतेजानं झळाळून उठला. शिवचरित्रातील या संदर्भाने आता राजकीय रूप धारण केलंय. दार उघड बये दार उघडची हाक राजकीय व्यासपीठांवर आता देण्यात येते. ज्यावेळी रयतेवर अन्याय आणि अत्याचाराची परिसीमा गाठली जाते तेव्हा दार उघड बये दार उघडची हाक देऊन न्याय मागितला जातो. तसाच न्याय शिवसेना असंख्य वर्षांपासून मागत आहे. हा न्याय मागण्यासाठी नाशिक हे तीर्थस्थळ झालंय. खरं तर नाशिक जिल्ह्यानं ज्या पक्षाला, नेत्याला आशीर्वाद दिला तो पक्ष, तो नेता राज्याच्या राजकारणात यशस्वी झाल्याचा इतिहास आहे. गेली अनेक वर्ष हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला. नंतरच्या काळात राष्ट्रवादीला साथ मिळाली. राष्ट्रवादीचे पहिलं अधिवेशन देखील नाशिक रोडला झालं होतं. राष्ट्रवादीत गेल्या वर्षी फूट पडल्यानंतर शरद पवारांनी पहिली जाहीर सभा नाशिकच्या येवल्यात घेतली. आता थोडं नव्वदच्या दशकाकडे जाऊया. तेव्हा काँग्रेसचा वारू चौखूर उधळत होता. विरोधी पक्षाला निवडणुकीत हालचाल करायलाही जागा मिळत नव्हती. शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीने पूर्ण ताकद लावली तरीही काँग्रेसचं गारूड कमी होण्याचं नाव घेत नव्हतं. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये महाराष्ट्रात शिवसेना भारतीय जनता पार्टी या दोन पक्षांची युती झाली. तर पंच्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेचं पहिले दोन दिवसांचं महाअधिवेशन हे नाशिकलाच झालं. अधिवेशनाच्या समारोप प्रसंगी शिवसेना प्रमुखांची जाहीर सभा तेव्हाच्या गोल्फ क्लब मैदानावर झाली. हे अधिवेशन अनेक अर्थानं गाजलं. शिवसेना प्रमुखांची सभा ऐकण्यासाठी मैदानाबाहेरही लाखो लोकांची गर्दी झाली. हीच सत्ता परिवर्तनाची नांदी मानली गेली. या अधिवेशनात मराठमोळ्या दार उघड बाय दार उघड या गोंधळ गीतानं सुरुवात झाली. हाच धागा पुढे नेत पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दार उघड बाय दार उघड म्हणत माता जगदंबेला साकडं घातलंय.
उघड बया, दार उघड, दार उघड, दार उघड, दार उघड.
या अधिवेशनानंतर वातावरण आता भगवामय झालंय. चोहो दिशेला शिवसेना लाट पसरली आणि बघता बघता शिवसेना आणि भाजपला सत्तेची दारं उघडी झाली. महाराष्ट्रात प्रथमच हिंदुत्ववादी सरकार त्यावेळी स्थापन झालं. युतीचा भगवा विधानसभेवर फडकला तेव्हापासूनच शिवसेनेचा नाशिकवर प्रचंड विश्वास निर्माण झाला. त्या विश्वासाला नाशिककरांनीही तडा दिला नाही. त्यानंतर दोन हजार बावीस मध्ये आदित्य ठाकरे यांनी साडेतीन शक्तिपीठांवर दार उघड बये दार उघड ही मोहीम सुरू केली.
दार उघड आई, दार उघड.
देशातील आणि राज्यातील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी मातेला त्यांनी साकडं घातलं. कोल्हापूरची अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, नाशिकमधील वणीची सप्तशृंगी माता आणि नांदेडमधील माहूरच्या रेणुका माता यांना या मोहिमेच्या माध्यमातून साकडं घालण्यात आलं. न्यायाचं, विकासाचं, विश्वासाचं आणि जनतेच्या सुरक्षिततेचं दार उघड असं यावेळी म्हटलं गेलं. त्यानंतर तब्बल अठ्ठावीस वर्षांनी नाशिकमध्ये पुन्हा शिवसेनेचं अधिवेशन उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली झालंय. यंदाच्या अधिवेशनाला विशेष महत्व होतं, कारण शिवसेनेमध्ये न भूतो न भविष्यती एवढी मोठी फूट पडली आहे. तब्बल चाळीस आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला जय महाराष्ट्र करत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना स्थापन केली. हीच खरी शिवसेना असल्याचा दावा देखील या आमदारांनी केला. राज्यातील निवडणूक आयोगाने देखील शिवसेनेचे धनुष्यबाण चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या गटाला दिलंय. शिवसेना विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी देखील शिंदे गटावरच शिक्कामोर्तब केलाय. यावरून न्यायालयीन लढा सुरू असला तरी काही दिवसातच लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. सोळा एप्रिलच्या आसपास या निवडणुका होण्याची चिन्ह आहेत. उबाठा, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे तीन पक्ष मिळून ही निवडणूक लढवणार आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेना फोडण्यात आल्यानं त्याची सहानुभूती उद्धव यांनाच मिळते. या सहानुभूतीचा फायदा उचलण्यासाठी आता उद्धव गट आटोकाट प्रयत्न करतोय. मात्र प्रचारासाठी प्रभावी वक्तेच नसल्याने उद्धव यांना स्वतःच्याच खांद्यावर प्रचाराची धुरा घ्यावी लागणार आहे. पुढील आव्हानं लक्षात घेता उद्धव यांनी आतापासूनच निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली आहे. अर्थात बावीस जानेवारीला अयोध्येत झालेल्या राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यानंतर वातावरण पुरतं ढवळून निघालंय. संपूर्ण देश राममय झाल्याचं चित्र दिसतंय. या सोहळ्याचं श्रेय आपसुकच भाजपला गेल्यानं त्याचा पॉलिटिकल बेनिफिट हा भाजपलाच होईल असं मानलं गेलंय. पण हे चित्र बदलण्यासाठी उद्धव ठाकरे यांनीही कंबर कसली आहे. त्यांनी अयोध्येच्या कार्यक्रमाला जाण्याऐवजी बावीस जानेवारीला नाशिकमधील काळाराम मंदिराची महाआरती करण्याला प्राधान्य दिलंय. नाशिकमधील गोदावरीचीही ठाकरे परिवारानं मनोभावे आरती केली आहे. त्याच्या दुसऱ्याच दिवशी नाशिकमध्ये उबाठा गटाचे महाअधिवेशन झालंय. या महाअधिवेशनापासून उद्धव ठाकरेंनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय.
या अधिवेशनात ते भारतीय जनता पार्टीवर अक्षरशः तुटून पडले. जेव्हा महाराष्ट्र संकटात होता तेव्हा मोदी आले नाही, निवडणूक आली तेव्हा महाराष्ट्र आठवतोय. मणिपूरला लोकसभेच्या दोन जागा म्हणून तिकडे गेले नाहीत, इकडे अठ्ठेचाळीस जागा आहेत म्हणून येत आहेत. महाराष्ट्रामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालं तेव्हा राज्य सरकारने मागणी करूनही निधी दिला नाही, पण गुजरातला न मागताही निधी दिला. हिंदूंमध्ये विष पेरतायत, भेदभाव करतायत. देशासाठी मन की बात, गुजरातसाठी धन की बात. शिवसेना पळवणाऱ्या वालीचा राजकीय वध करणार. रामाचे मुखवटे घेऊन फिरणाऱ्यांचे मुखवटे फाडायचे आहेत. रामाचा इव्हेंट झाला, आता कामाचे बोला, अशा शब्दात ठाकरे यांनी हल्लाबोल केलाय. याच अधिवेशनात उद्धव यांनी दार उघड बये दार उघडचं साकडं आंबा मातेला घातलंय. या विनवणीनंतर आंबा माता पुन्हा प्रसन्न होऊन एकोणीसशे पंच्याण्णव प्रमाणे यश मिळवून देईल अशी उद्धव ठाकरेंसह संपूर्ण उबाठा गटाला अपेक्षा आहे.
दार उघड बया ग दार उघड बया, दार उघड बया, दार बया ग दार उघड बया, दार उघड बया, आई दार उघड, आई भवानी दार उघड, हे कुलस्वामिनी दार उघड, हे जगदंबे दार उघड, हे माहूर लक्ष्मी दार उघड, आई भवानी दार उघड, दार उघड आई दार उघड.
हा गोंधळ आता आपल्याला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घालायचा आहे आणि महाराष्ट्राची जी भवानी आहे तिला मी आज साद घालतोय की बये दार उघड.
एकीकडे उद्धव ठाकरे नम्रपणे देवीला साकडे घालतायत, तर दुसरीकडे खासदार संजय राऊत शिवसेना स्टाईलनं साकडे घालताना दिसले. दार उघडलं नाही तरी आम्ही दार तोडू, नाही तर दारावर लाथ मारून आत जाऊ, असं खासदार राऊत यांनी सरकारला सुनावलंय. हे झालं उद्धव सेनेचं गाऱ्हाणं. पण जनता कोणत्या पक्षाला कौल देईल आणि सत्तेची दारं नक्की कुणासाठी उघडतात हे येत्या निवडणुकीनंतरच समजेल. Bureau report, Saprem Marathi, Nashik.
दार उघड बया, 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 दार उघड बया.